थर्ड फेसी भीत गोयच्या मतदार संघाची निवडणूक झाली आणि गोच्या जनतेनं भरभरून असे मतदान यावेळेस केले म्हणजे रिकॉर्डी मतदान आतापर्यंतचे लोकसभा निवडणूक जे विक्रमी मतदान असे गोयाभतर झाले सेव्हन्टीफाव्ह पर्सेंट अँड अबॉव आणि तातूतल्या सगळ्यात गोष्ट बरी म्हणजे मतदान जे आम्ही तीन मतदारसंघ ज्या मतदारसंघाभितर उत्तरेक परी हासर एटी सेव्हन पर्सेंट साखळी एटी सिक्स पॉयंट फाय पर्सेंट वाळप एटी टू पॉयंट नाइटी सेव्हन पर्सेंट मय एटी थ्री पॉयंट लेव्हन पर्सेंट आणि बिचोली एटी टू पर्सेंट म्हणजे उत्तरेक मोर देन अबवटी एटी एटी पर्सेंट अशा पाच मतदारसंघाभितर मतदान झाले आणि दक्षिण गोयाभितर हायस्ट वोटींग जे असा ते सांगे ह एटी टू पॉयंट ट्वेंटी टू पर्सेंट सावर्डे साव्हेंटी नॉईंट एटी पर्सेंट पर्सेंटी एट पर्सेंट आणि काणकोण सेव्हन्टी एट पॉईंट फिफ्टी टू पर्सेंट आणि त्यामुळे दोन्ही मतदारसंघांमध्ये पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएंसी उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा जे आम्ही अपेक्षित करतले की सेव्हन्टी फाय पर्सेंटच्या वयर मतदान जाय आणि खऱ्या अर्थान एक बरे विक्रमी मतदान हे झाले असं की ज्या तरेचे रिपोर्ट्स रिपोर्टस पळयतात की नवीन मतदार असतले विविध महिला असतल युवा असतले ह्या सगळ्यांनी बहुतेक भारतीय जनता पार्टी मतदान केले असखोर बरी गोष्ट असा ज्यांच्यानी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच्या नेतृत्वाचे जे सरकार चालतं त्या सरकारात मतदान केले आमचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या नेतृत्वाचे जे गोयंत सरकार असा त्यांच्या लिडरशिपीक हे मतदान केल्ले असा आणि हे करता असे पळले की आमचे सगळे मंत्री आमदार ज्या तर त्यांच्यानी आपापल्या मतदारसंघा भीत काम केले गेले तीन महिने सगळ्यांनी स्वतः झुकून गेले घरोघर प्रचार असत बारीक बारीक कॉर्नर मिटींग असत आणि पूर्णपणे स्वतः निवडणुकीत असेंब्लीत रावतात अशा पद्धतीचे काम या सगळ्या आमदार मंत्री हे करपाक शकले आणि म्हणूनच तर विक्रमी मतदान म्हणजे एखाद्या मतदार एटी पर्सेंट अभाव मतदान जाऊी सोपी गोष्ट नाही म्हणजे शंभरातल्या अयशी लोकांपेक्षा जास्त म्हणजे सत्याऐंशी लोक मतदान करतात पर्या भागात साखळी भागात भीत एटी सिक्स पॉइंट फाय पर्सेंट लोक मतदान करतात वाळपय एटी टू पर्सेंट करतात म्हणजे शंभरातले ब्याऐंशी त्र्याऐंशी लोक भाग सरतात मया चोरे त्र्याऐंशी लोक भाग सरतात इचोली ब्याऐंशी लोकांनी बाकीचे मतदारसंघ आणि त्यामुळे हे खूप बरी गोष्ट असतात त्यांच्यानी ज्या तर वावर केला हातूतल्या हे विक्रमी मतदान झाले गेले दोन वर्षा सुरुवातीपासून सांगत आहे की निवडणूक असेंब्लीची झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीन लोकसभेच्या निवडणुकीची तयारी केली संघटन म्हणून विविध कार्यक्रम पार्टीन दिल्ले वयले कार्यक्रम राबवले आणि स्थानिक हंगाले सगळे कार्यक्रम राबविले हे करता असताना सगळ्यांचं इन्वॉल्वमेंट आणि खास करून सरकार चालता असताना सरकारचा मुखिया जो असता त्याने जर ऑर्गनायझेशनच्या हातून इंट्रस्ट घेतला असत जर तातूत सगळेजण इंट्रस्ट घेतात आणि खऱ्या अर्थान मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या कार्यक्रमा जितलो टाइम सरकाराक जित जित सरकारक जाय तितलोच काम सरकार चलतासना पार्टी ऑर्गनायझेशन ज्या ज्या वेळेला मागलं त्या तो त्यांच्यानी वेळ दिला आणि त्यामुळे सगळ्या मंत्र्यांचं इन्वॉल्व्हमेंट हातून झाला आणि म्हणून आम्ही गाव चलो अभियान केले बुथ चलो अभियान केले लाभार्थी अभियान केले ज्यां बेनिफिशरी मेळावे केले नवीन हॉटेलांची संमेलना केली सेल्फ हेल्प ग्रुपाच्या संमेलनात प्रधानमंत्री स्वतः उलयले त्यांच्याबरोबर बुथ व्हेरीफिकेशन वयरपासून बुथा पर्यंत व्हेरीफिकेशन केलं इंडिव्हिजली परत पर्सनली वचून आणि त्यामुळे आम्ही निवडणूक डिक्लेअर जाऊच्या पहिली आम्ही प्रमुख आमचे परफेक्ट केले म्हणजे आम्ही सुरुवातीक सांगले की निवडणूक काँग्रेसचे ज्या वेळ उमेदवार डिक्लेअर झाले त्यावेळेला आमच्या पन्नास प्रमुखाची जबाबदारी पूर्ण करून आम्ही पन्नास संमेलना सुरू केली एका पेजीचं एक प्रमुख केला तीस मतांची जबाबदारी प्रत्येकाक दिल्ली आणि त्यामुळे त्याचा फायदो पर्सेंटेज ऑफ वोटींग जी ही ती जाली प्रत्येक पन्नास प्रमुखान दिल्ली रिस्पॉन्सिबिलिटी घेतली गोयात सरांनी चवतीस हजार पाचशे पन्नास प्रमुख केले म्हणजे थर्टी फोर थावजंड फायव्ह हंड्रेड प्रत्येक मनशापद्धी एक पेज अशा पद्धतीचे आमच्या सगळ्या पन्ना प्रमुखांनी जबाबदारी स्वीकारली दोनशे अडतीस आम्ही संमेलना केली त्यांची वेगवेगळे दोन दोन शक्ती केली दादा बुथांची एकडे शंभर द्याशी असे आणि त्यामुळे हे सगळे करता असताना तेतून भरपूर बरे वातावरण ऑर्गनायझेशन और करतो आणि कर म्हणून काल ज्यांना फिरताना पळले की बऱ्याच भागाभीत काँग्रेसचे बुथूय लागून आणि भागा भागाभीत तांचे भितर पोलींग एजंट जे बसूक ते बसोव ही परिस्थिती आशिल्ली कारण ते जे वर्गना आमच्या उमेदवारांचे करताले की त्यांच्यानी हे करू ना ते स्थिती जी असा ती दयनीय अशी स्थिती त्यावेळेला काल जेव्हा एक्चुअल वोटींग झाली कारण लोकांना त्यांचे विश्वास नसला भारतीय जनता पार्टीचे विश्वास असला काँग्रेस पार्टी सदोदित धर्माच्या आधाराचे समाजाच्या आधाराचे विविध डिव्हिजन रिव्हिजन प्रयत्न करतात पण ह्या गोयच्या लोकांना त्यांना त्यांची जागा दाखवून दिली असा त्यांच्या विविध मार्गांना आमच्या उमेदवाराचे अप्रचार काम मुख्यमंत्र्याचे वेगवेगळ्या वेग पद्धतीने आरोप करत पण गोच्या जनतेने त्यांच्या त्यांना ते साथ दिवना गोच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना साथ दिली भारतीय जनता पार्टीच्या कमळ निशाणींक साथ दिली जेणेकरून निस्वार्थ भावने भारतीय जनता पार्टीचा कार्य कार्यकर्तो तो आमचा आमदार मंत्री थंचे प्रमुख कार्यकर्ते यांच्यानी स्वतः लोकांमध्ये इन्वॉल्व केले आणि एक बऱ्या पद्धतीचे मतदान हे झाले तातुत हा आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांची सभा जातक एक वेगळे वातावरण हांगा निर्माण झाले आणि त्यामुळे आमचे दोन्ही नेते दिग्गज नेते प्रधानमंत्री मोदीजी असत किंवा होम मिनिस्टर अमित भाई शहाजी हे स्वतः गोय धाक्या असून सुद्धा दोन आमचे खासदार पण ह्या दोन खासदारांच्याच प्रचाराक स्वतः उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा हे येऊन त्यांच्यानी प्रचार केला आणि एक बरे वातावरण गोयभर बर झाले आणि पर्सेंटेज ऑफ वोटींग जी असेल ती मोठ्या प्रमाणात वाढवलं आणि त्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्ते आमचे पन्ना प्रमुखांपासून शेतीपर्यंतचे सगळे कार्यकर्ते खास करून आमचे मुख्यमंत्री त्यांच्या मंत्रिमंडळातले सगळे मंत्री, मंत्री, मंत्री आमदार या सगळ्यांनी स्वतः स्वत निवडणूक असा अशा पद्धतीने सगळ्यांनी काम केल्या पार्टीचे सगळे ऑफिस बेरर आणि त्याकडून हा हो सगळ्यांचे धन्यवाद आणि कर, कर, खास करून तुम्ही सगळे आमचे प्रेस मिडियाचे सगळे भावा भहिण ज्यांच्यानी बऱ्यात प्रसिद्धी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या दरम्यान असत भारतीय जनता पार्टीच्या विविध कार्यक्रमाच्या दरम्यान असत तुम्ही सदोदित तांका सहकार्य केले आणि फॅक्टर फॅक्ट लोकांसमोर दौरपासून प्रयत्न के लो। केला आणि म्हणून काँग्रेसीन एखादे समाजाचे राजकारण जरी शेवटच्या क्षणात केले असत ते सुद्धा साठी उडवून भारतीय जनता पार्टीक लोकांनी समर्थन दिले म्हणून हा सगळ्यांचे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातल्या गोयच्या जनतेक धन्यवाद देतांना सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि दोन्ही सीट उत्तरेक आमचं श्रीपाद भाऊ नाईक सुरुवातीपासून मुख्यमंत्री म्हणत आले की उत्तरेक एक लाख प्लस माजीनं जिंकतात अजूनही ठाम असतात उत्तरेक एक लाख प्लस आणि दक्षिणेक पल्लवी श्रीनिवास डेंबो ही पन्नास हजार प्लस लिडान येतली अजूनही ठाम असतात पन्नास हजार प्लस लिडांभत सीट येतली आणि त्यामुळे दोन्ही सीट जे असतात आम्ही जे चारशे प्लस म्हणतात त्या चारशे प्लसा भीत भारतीय जनता पार्टीचे गोयचे दोन्ही सीट असले आणि ते सुद्धा बऱ्या लिडन असले आणि हे देतासतात मॅक्झिमम मतदारसंघाभर भारतीय जनता पार्टी लीड मेळली पूर्ण विश्वास व्यक्त करता आणि परत एकदा तुमचे सगळ्यांचे आजच्या पत्रकार परिषदेत स्वागत करताना हा मुख्यमंत्र्यां भाऊक विनंती करता की भाऊ जनतेचे आभार मानतात जनतेचे आभार मानच्या भाऊक विनंती करता राज्याचे माननीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत आमच्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार श्री सदानंद शेख तानवडे हा परत एकदा सगळ्यांचे पत्रकार बंधू भगिनीचे स्वागत करता काल इलेक्शन सोपले आणि इलेक्शनाच्या माध्यमातून जो प्रचार आमचं केलो आणि सगळ्यात पहिली या प्रचारात तुम्ही सगळ्यांनी योग्य न्याय दिलं योग्य आम्ही बातम्य आमच्याकडे पावल म्हणून सगळ्यांनी हा पत्रकारांच्या मनापासून अभिनंदन करता आभार व्यक्त करता आमचे गोयभरचे मतदार आमचे कार्यकर्ते त्याचबरोबर पंचायत सदस्य सरपंच उपसरपंच जिल्हा पंचायत सदस्य आमदार आणि ज्या पद्धतीन या निवडणुकीत काम केले खरोखरच आमदार म्हणून करता कदाचित ती जसे आमच्या अध्यक्षांनी म्हणाल्या आपल्या स्वतःचे इलेक्शन जितले त्यांनी काम करू तितल्या पद्धतीने उत्तम प्रकारे काम आपापल्या मतदारसंघाचे सांभाळून स्वतः धरून घेऊन फेरफाट सुद्धा काम त्यांनी उत्तम प्रकारे केले हा तांच्या मनापासून आभार व्यक्त करता कारण भारतीय जनता पार्टी एक कॅडर बेस्ड पार्टी असा आणि त्या हातूच्या कॅडराक प्रोत्साहन दिवप आमचे अध्यक्ष आमचे मुख्यमंत्री आमचे अध्यक्ष आणि ज्या पद्धतीने परिश्रम काढले रात दीस म्हणजे कदाचित दोन तीन वर सोडले जरा दिसचे बावीस तेवीस बावीस तास अशा पद्धतीने जे काम केले आणि त्याचे निश्चितपणे त्या कामाच्या आधाराचे जी काय काल पर्सेंटेज आम्ही पळल्या ती ताजेच एक फळं असल्याचं हा म्हणत आणि म्हणून जाणी जाणी पक्ष कार्यकर्त्या सोडून नवीन लोक नवीन आमचे मतदार मोदीचे सरकार थंडी येऊचे या भावनेन आमकां खूब मदत केली असून अशा सगळ्यांचे मना मनापासून आभार व्यक्त करत आणि त्यांच्या आशीर्वादान जसे आमच्या देशांनी त्या प्रमाणे आमचे त्या यावेळी प्रचंड मताधिक्यान आमकां मेटले हे निश्चित झालेले आसा आणि सगळ्यांचे परत मना मनापासून हांव आभार व्यक्त करत दोन भारतीय जनता पार्टीच्या या प्रेस कॉन्फरन्स पार्टीचे अध्यक्ष श्री सदानंद तानोडे आमचे ज्येष्ठ नेता आणि केंद्रीय मंत्री श्रीपाद भाऊ नाईक समोर असलेले सगळे पत्रकार मित्र भावानी भेटानो सगळ्यात पहिली गोयच्या जनतेचो खूप खूप फुँँ आभारी असा इतकी हीट असताना सुद्धा जे म्हणतात की मे महिन्यातली सात तारखेची हीट ही एक्स्ट्रीम हीट हाज्या इतकी हीट सात तारखेची इतकी आणि आता कमी झाली पॉलिटिकली कमी झाली आणि ओवरऑल बाकी टेम्परेचर कमी जातलो पण हांव गोयच्या जनतेचे आभार मानता विशेष करून एजेड पर्सन जे सत्तर वर्षां आमचे ज्येष्ठ नागरिक बरे नसतना थोडे वयले उठून हे करून ह्या सुद्धा सगळ्यांनी येवन मतदान केले लोकशाहीतले आपला मतदानाचो हक्क बजावला या हांव खूप खूप अभिनंदन इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि इलेक्शन कमिशन ऑफ गोवा हांचे हांव खूप खूप आभार व्यक्त करतां मोठो अवेअरनेस तांच्यांनी आणि जेणी जेणे बांकिच्यांनी अवेरनेस केली इलेक्शन कमिशना बरोबर पॉलिटिकल पार्टी आणि इतर संस्था तांच्या आभार त्यानिमित्त मतदान चढ जावपाक पावले ग्रीन बूथ इको फ्र, इको फ्रेंडली बूथ पिंक बूथ अशा पद्धतीचे वेगवेगळे कन्सेप्ट पहिलेच फावटी पळवले हावे हांव पळतालो की आमच्या आम आमोड्या गावात खुद्द इको फ्रेंडली बूथ इज वन ऑफ द अट्रेक्शन ठरले काही पेपरांनी फोटोय हाडल्यात म्हणजे थं वेगवेगळी वेग फोटोग्राफी करपा खातीर ज्या पद्दतीचो म्हणजे एकंदर उत्साहाचे वातावरण तांच्यानी क्रिएट करपाचो एक महोल केलो म्हणजे आम्ही फोटोशूट खातीर वेगळो थंय डेस्क दवरता फोटोशूट त्याच पद्धतीचे वातावरण आम्ही खरे लोकशाहीतले फेस्टिवल म्हणप हरकत ना अशा पद्धतीचे बरे वातावरण आम्ही जशें वातावरण आशिल्लें की एखाद्या गेल्ल्या सारकें लग्नान गेल्या उपरांत फाटे एक फोटोशूट खातीर पोस्ट दवरलेली असता सॉफ्ट ड्रिंक कोल्ड ड्रिंक लोकांक येयना फुडें वेलकम करता त्याच पद्धतीचे वातावरण सगळीकडे खातीर हांव इलेक्शन कमिशन जितको स्टाफ मोठ्या प्रमाणात त्यांच्यानी दोन दीस तीन दीस काम केले त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करता सरकाराच्या वतीनूय बी आणि खरोखरच एक बरे वातावरण त्यांच्यानी क्रिएट केले आम्ही सातत्यात हांव पयलींच क्लियर करता की दोन्ही सीट अध्यक्षांनी भाऊन त्या त्याप्रमाणे भाऊ एक लाख प्लस मार्जिनान जिखता साऊथ गोवाचो सीट पन्नास साठ हजार प्लस मार्जिनात जिंकता हे हा फर्म असा अजूनही बी आणि शंभर टक्के जिंकता हे आम्ही सांगना काँग्रेसवाल्यांनी सुद्धा सांगले की तुम्ही दोन्ही सीट जिंकले म्हणून त्यांच्यानी मान्य केलं खासगीत उलयता असताना ते सांगतात आज जर त्यांचे थोडेसे प्रेसवाल्यांचे त्यांचे जे काँग्रेसीक ववरत हांव येतना आता जस्ट टाळताना सोशल मिडिया प्रेस पळयतालो पळले जाल्यार तेंच्यानी एक्सेप्ट केला की प्रदेशात काँग्रेस फक्त चार मतदारसंघावर तीनच चार मतदारसंघापूरती सिमीत उरल्या म्हटलं त्यांच्यात म्हटलंय काँग्रेस आता चार मतदारसंघापुरतीच सीमित उरलेली असा ह्या ते तुम्ही सोडून काढचे थोडेसे त्यांच्याकडे जर चढ काम केले जाल्यार त्यांचे म्हणणे आहात की त्यांचे अलायन्स पार्टनर इंडिया अलायन्सचे पार्टनर हेच एग्रेसिव्ह आशिले समके झगडी घेऊन बी फिल्डर त्यांच्या खऱ्या अर्थात दाखोवन दिले की आम्ही ओरिजिनल काँग्रेसमॅन म्हणून समके हे त्यांच्यांनी दाखवून दिले की आता कोण टेकओवर बिन करमपणे आणि इंडिया अलायन्सचे पार्टनर असले पण त्यांना कळूक आता लीड एका इंडिया अलायन्स विसरतले म्हणजे आणि दावो दाव सुरुवात सुरवात केला फुडली कोणा काँग्रेस तिकीट दिली ती सांगल्या तर ती इंडिया अलायन्सवाल्यांनी ज्यांच्यानी सपोर्ट केला पण ते आम आदमी पार्टीने आता विसरपास आहे कारण तो मुख्यमंत्रीच भीत आहात त्याचे आता अलायन्स बी त्यांचे उरचे ना काँग्रेसीन हे हा तुम्ही म्हटले असले त्यांष्ट का सांगता काय म्हणून आता सांगितलं सांगू ना ओके त्याच्या अलायन्स बिलायन सगळे आता विसरले काँग्रेसवाल्यांनी ते तयारी करपाक सुरुवात केली आम्हाला काय हरकत ना करोडी तयारी म्हणून सांगला इलेक्शन इलेक्शनाला पळतात बट एक काँग्रेसीन हे इलेक्शन हे विकासाच्या मुद्द्याचे लढू ना काँग्रेसीन सगळ्या जणांच्या सपोर्टाचे धर्माच्या आधाराचे जातीच्या आधाराचे राजकारण प्रयत्न केला भारतीय जनता पार्टी धर्म आणि जात या आधाराचे केनाच इलेक्शन लढना ऑल्वेज आम्ही म्हणता की विकासाच्या मुद्द्याचे इलेक्शन लढता आम्ही विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेव्हन विकसित गोवा ट्वेंटी फोर्टी सेव्हन आम्ही किती कामं केल्या काँग्रेसीन किती कामं केली या जेनून मुद्द्यांचे आम्ही इलेक्शन लढता आणि त्याकात लागून त्यांच्याकडे सांगपाखी एकूय मुद्दा नाशिल् त्यांच्यानी बाबा आमच्या डबल इंजिनच्या सरकार कामं सांगताली त्यांचे डबल इंजीन सरकार असले त्यांची कामा त्यांच्यानी सांगले असते गोयात त्यांनी कायच करू नसले म्हणून त्यांच्या सांगाय काय नसले नाहक आरोप भाऊचेर माझे करपाक लागले थोडे थोडे बेश्टेच हा विचार ती ते दोळे धापून चलता म्हणून त्यांच्या सांगपाकूय काय नाशिले आम्ही एकंदर सगळ्यो गजाली सांगता असताना हांव हे सांगतलो की घडय कदाचित आम्ही उत्तर गोयातला एकूण मतदारसंघ आम्ही फाटी उरचे विसात ना विसातल्या वीस मतदारसंघांनी आम्ही फुडे असे कदाचित साऊथ गोयातल्या असं हे करी उडेना सतदारसंघांनी आम्ही थोडेशा फाटी असतात स मतदारसंघांनी पण आम्ही इतक्या हातूंतल्यान दीड ती ओवरकम केल्या आणि मतदारसंघांनी ते बी सांगता सारर्डे मतदारसंघ ओके काणकोण मतदारसंघ फोड्या मतदारसंघ शिरोडा मतदारसंघ मडकय मतदारसंघात ओके सांगे मतदारसंघ म्हटलं सगळ्यात लिडीन असले मतदारसंघात आता बरोवन दोला सावर्डे फोंडा मडकय आणि शिरोडा हातू चढ लीड सेकंड टप्प्यात काणकोण सांगे ओके हातूतल्या लीड अस बरोवन दौरात सो तुमका ते सांगतात स खतरी तुम्ही सुधून काढा सतदारसंघात मातशे फाटी असले जाऊ शकतो म्हणून हे ओवरकम ह्या हातूतल्या करतले बट साठ हजाराची मार्जिन ही नक्की असा शंभर टक्के असा लागूनच हांव परत एकदां म्हणजे जनतेचे विषय हे सातत्यात वेगवेगळे वेग सोडत कडेन त्यांच्याकडे विशय विषय ना म्हणून कोणीतरी जस्टीक पॉलिटिकल रिझर्वेशनचे आमीच केले तरी दोग जाण बसले जस्टीचं सपोर्ट म्हणू लागले कोण तरी परत चार जण उठले म्हणाले ओबीसीचं सपोर्ट ह्यांना अरे ओबीसी भाऊ आमचो ऑल गोवा लिडर येदो वडला नॅशनल लेवलचे आनी आणि कोण तरी दोग तीग जाण आदले दिस बी प्रेस घेऊन लोकांक सांगपाक गोंयचे लोक सुशिक्षित आसात गोयचे लोक आम्ही जेका का म्हणतात हुशार असतात ओके एड्युकेटेड असतात त्या खंयच्याच जाती धर्माच्या आधाराचे मतदान करीना हाज्याय फुडे करचे ना आणि नव मतदार जो ते तर आता खूप अलर्ट झाल्या ते एक स्टेप फुडे वचून मोदीजीचे विजन विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेव्हन इनोव्हेशन स्टार्टअप परत फार्मास्युटिकल हब्स आम्ही जे म्हणतात की ग्लोबल मार्केट इंडियात जावचे हाजे आमी तेंका जे जे ना ना आ, तेंका हा स्वप्न आम्ही त्यांना दाखयता हाज्या सारखेली ती तुका हे रिझर्वेशन दी ते असली म्हणजे हे जे सांगतो हे उठसुट नाका जलो गजाली ज्य पण नीच्यानी त्या इलेक्शनात हाडपासून प्रयत्न केला थोडेशे असा आणि हे त्यांच्यानीच सोडलेले काँग्रेसीन सोडलेले सगळे पिल्लू आशिले ओके त्यांना ती संवय जाल्ली आहे हेका उभं कर ते उभं कर आपण थोडेसे वेगवेगळे कडल्यानं ते करीत असतात त्या खातीर हा हातूतल्या खंयसरूच आम्ही मात सुद्धा न ढगमगता ओसीआयचा विषय ओव्हरसीज इंडियन कार्ड आम्हीच केलो एस एसटी पॉलिटिकल आता परतूय सांगता हो इलेक्शन झाल्या उपरात एसटी पॉलिटिकल रिजर्वेशन सुद्धा आम्हीच रिजर्व केलो काँग्रेसीन वगैरे एसटी मुख्यमंत्री दितले म्हणून सांगून फटोवपाचो प्रयत्न करू नकात लोक गोयातले फटोवचे ना हे सांगता कोण कोणतरी उठलेला एक पार्टी येण ओबीसी मुख्यमंत्री लोकांक फटोवचे काम हे सदांच या पॉलिटिकल पार्टींनी केला हांव हे इलेक्शन झाल्या उपरांत आयज सांगता परत एकदा आम्ही फॉर्म आसा आम्ही जनतेच्या सेवे खातीर सेवेखात आम्ही आमक लोक प्रथम लोकप्रथम या आमी सदोदित काम करीत आयल्या लोकांच्या आमी इलेक्शन झाले म्हणजे घरा बसतले आमचे परत आजच्या परत एकदा काम सुरुवात झाले सदोदित सरकारातले असले किंवा पार्टीचे संघटन असतले म्हणून सांगले हांवें माझ्या भाषणातला मुद्दा क्लियर आसलो एक विकास दुसरे संघटन या दोन आमी निवडणुका लढलो लोकांनी आमकां बरो प्रतिसाद आम आम दिला की हांव सगळ्या लोकांचे इरिस्पेक्टिव्ह ऑफ द कास्ट एंड क्रीड सगळे जाण आमच्या बरोबर रावले आणि अशाच पद्धतीत विकासाच्या कामांक आमच्या बरोबर रावचे ही कडल्यान अपेक्षा करता आणि आम्ही नॉर्थ एंड साऊथ हे दोनूय सीट जिततात अबकी बार चारसे पार फिरेक बार मोदी सरकार ही टॅगलायन आमच्या प्रकारची ही खरी जाता आणि हे खातीर चार जून परत एकदाच्या प्रेस म्हाका विचारात इतके सांगता आणि बरे करू म्हणता कसलीच राजकीय समीकरणं नाशिली मला मायनॉरिटी कम्युनिटी ही आमच्या बरोबर असा ही एक मेसेज जी असा मुख्यमंत्री आयल्या उपरात एक बरी मेसेज सगळ्यांच्या मध्ये दिवस हाज्या खातीर हा आणि माझे मुख्यमंत्री दिगंबर कामत हे मायनॉरिटीच्या या बुथले जस्ट खातीर ऑफकोर्स हा आम्ही एक सुद्धा आमचा माजी आमदार असतो माझी मंत्री असतो जो भारतीय जनता पार्टीकडे सपोर्ट असतो hmm. नॉट ओन्ली हियर बट इन नॉर्थात सुद्धा तू पळशीच म्हणजे कोणूच आमच्या सभेक जर पळतला सगळे माजी आमदार आणि माझी मंत्री सगळे आमच्या स्टेजीर असेल सगळेजण आमच्या बरोबर ती एक सुद्धा मीस आमच्याकडल्या बाहेर नाशिल् सगळ्यांनी भारतीय जनता म्हणजे मोदीजी खातीर

आणि एकटो राहिला तर आमच्या साखळे हा मला काही चिंता ना सर पर्सेंट आजू सांगता आम्ही जी नॉर्थ गोवान लीड सांगल्या पण नी एक लाख ही सत्तरी आणि बिचोले तालुका लीड मेजर लीड पन्नास हजार थंच या आगे। आगे। अभी एक एक सांगा विचारले की आमचे एमजीपी अलायन्स एमजीपी आमचे अपक्ष आमदार त्यांचे आम्ही धन्यवाद देतात कारण तरेन पूर्णपणे मनापासून आमदार आणि दोन्ही एमजीपीचे आमदार आणि एमजीपीची संघटना आणि एमजीपीचे अध्यक्ष दीपक बाब ढवळीकर असं सगळ्यांनी काम केलं त्यांचे धन्यवाद माझी इच्छा वयाची मर्यादा आज असते कोणाकडे फुड आणि भूमिका आम्ही क्लिअर केला किंवा आम्ही डिसिप्लीन सोल्जर ऑफ द पार्टी पार्टी जे सांगता ते आम्ही करतले पण माझे वडिच्या माझी भूमिका करता पार्टी सोडवली सिक्स पर्सेंट ना नॉर्मली खाले नॉर्मली पण तुवें जर पळले पयलींचे इट इज मोर देन डेट या सेंटी सिक्स पर्सेंट झाले ह्याच्या पहिली सांगत की ह्याच्या पहिली लोकसभेतील इलेक्शन ना मतदान इव्हन इन पॅन्ज सगळीकडे वाढले नाही रे मतदान एव्हरेज मतदान झालं सेव्हन्टी सिक्स पॉईंट फिफ्टी फोर पर्सेंट त्या प्रमाण कमी असं म्हणतात पुरे देशात पॉईंट पॉईंट आणि दुसरे आले आसामात पहिले असतात ना गोय राज्यात पहिले सगळे हे कंपेरिझन बाकीचे पळशी आम्ही फर्स्ट पु फ असा म्हणप एज अटेटिंग अरे हा डे वयच्यान हा सकाळी वोटिंगा सांगलेले आज पंच्याहत्तर टक्के मतदान जातलं म्हणून म्हणजे तुम्हाला खबर असाय हे मतदान जे आहे भाजपा खाती झालं बीजेपी थँक्यू ना अरे हा त्याच लावून भोवतालो आम्हाला सगळी मतं ये नॉर्थ टू साऊथ सगळ्य कॉन्स्टिट्युएंसी चाळीस कॉन्स्टिट्युएन्सीनी जो प्रचार खूप बरो प्रचार सगळ्यांनी मेळून केला माझ्या मतदारांक कार्यकर्त्यांक मतदार मतदारसंघात कळपय सांगता एक सुद्धा मिटींग ना मुद्दा म्हणून काढून पळे हा फक्त पूर्णता मतदार हे माझ्या बरोबर असतात हे फावटी आणि हे फावटी सरप्राईज साखरेतल्या तुम्हाला दिसपाक शकता खरं सांगा हा पहिली सांगाना त्या खातीर की खूप मोठी लीड ही भारतीय जनता पार्टी हे फावटी मेळटली हांवें बाकीच्या सगळ्या मतदारसंघांनी मिटींगो घेतल्यो एकूय पब्लीक मिटींगू माझ्या मतदारसंघात ना किंवा संघटनेची मिटींग माझ्या मतदारसंघातली इलेक्शन घेतल्या ना ओके बट वील गेटींग द गुड लीड जनरल लीडर काम करता त्यांना त्या मतदान यू थँक्यू